ते म्हणतील त्याचीच आम्ही दखल घेतो बाकी हे असे आयाराम गयाराम असे खूप सारे लोक अख्खा महाराष्ट्रामध्ये आमच्या गोंदियासह आहे लोणावळा नगर परिषदेमध्ये अजित पवार यांची युती या ठिकाणी झालेली काय बघा मला काही प्रत्येक नगरपालिकाच्या संदर्भात माहिती नसते कारण एवढा नगरपालिकामध्ये आम्ही सगळ्यांना अधिकार दिलेला आहे की त्यांनी स्थानिक स्तरावर जे जनता योग्य वाटेल तसं त्यांनी काम करावं युती करावी आणि साधारणत आम्ही महायुतीमध्ये असो असलेल्यामुळे आस आम्हाला महायुतीच्याच घटक पक्षाबरोबरच युती करायची आमची एक सामान्य विचार आहे तरी देखील काही ठिकाणी स्थानिक स्तरावर काय झालं असेल त्या बाबतीत मला माहीत नाही पण आमच्या कुठल्याही महाविकास आघाडीच्या पक्षाबरोबर आमची काही तडजोड नाही हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव